विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न गट ब मुख्य परीक्षा 2023 ला आलेला आहे. केमिस्ट्रीचा प्रश्न आहे, किरणोत्सारिता रेडिओ ॲक्टिव्हिटी नावाच्या टॉपिकवरचा. खालीलपैकी कोणते सर्वात जास्त भेदक आहे? रेडिएशनच्या बाबतीत बोललेत अल्फा कण, इलेक्ट्रॉन, पॉझिट्रॉन आणि गॅमा किरण. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे गॅमा किरण. जर बघितलं तर रेडिएशन म्हणजेच काय, रेडिओ ॲक्टिव्हिटी एलिमेंटमधून अल्फा, बीटा आणि गॅमा हे तीन प्रकारचे किरण बाहेर पडत असतात. यामध्ये सर्वात जास्त वस्तुमान मास जर कोणाचा असेल तर अल्फाचा आहे, त्यानंतर त्याच्यापेक्षा कमी बीटा आणि सर्वात कमी गॅमाचं. सर्वात जास्त भेदनशक्ती गॅमाची आहे, तर सर्वात कमी कोणाची असणार आहे? अल्फाची. या टॉपिकवर प्रश्न हमखास आयोग काय विचारत असतो, यासाठी हा टॉपिक येणाऱ्या काळात चांगलं करून घ्या. अल्फा कणची भेदनशक्ती सर्वात कमी तर सर्वात जास्त गॅमाची आणि मध्यंतरी कोण असणार आहे? बीटा असणार आहे. या व्यतिरिक्त वेगाच्या बाबतीत विचारलं तर सर्वात जास्त वेग गॅमा किरणाचा आहे आणि सर्वात कमी वेग या ठिकाणी अल्फा किरणाचा. इलेक्ट्रॉन हा अणुमधील पार्टिकल असणार आहे. तर मित्रांनो, असे प्रश्न रेग्युलर विचारले जातात, यासाठी व्यवस्थित करून घ्या. क्वेश्चन्स आवडत असतील तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.